Manoj jarange patil यांनी आपलं उपोषण स्थगित केलं आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचा महाराष्ट्राचा दौरा झाला. Amit Shah हे नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकमध्ये गेले. या दौऱ्यामध्ये त्यांनी आपले नेते, पदाधिकारी आणि महत्त्वाचे जे मंत्रिपदावर वगैरे आहेत अशांना संबोधित केलं. अर्थात हे संबोधित करत असताना मीडियाला त्या ठिकाणी एंट्री नव्हती. मात्र या चर्चेमध्ये आपल्या पदाधिकाऱ्यांना संबोधित करत असताना Amit Shah यांनी जे काय सांगितलं ते आता हळूहळू बाहेर येत असून गेल्या 2 दिवसापासून Amit Shah यांनी महाराष्ट्रामध्ये चालू असलेल्या कुठल्याही आंदोलनाला फार काय सिरियसली घेऊ नका असं स्पष्टपणे सांगितल्याची जोरदार चर्चा आहे. आणि खास करून त्यांनी महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या मनोज jarange patil यांच्या मराठा आंदोलनामुळं जे काही लोकसभेला नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीमुळं सध्या आमदारामध्ये, भारतीय जनता पक्षाच्या आमदारामध्ये, विशेषतः मराठवाड्यातील आमदारामध्ये एक प्रकारच्या भीतीचं वातावरण आहे. आणि त्यामुळं दौऱ्यावर आल्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि काही मोजक्या लोकांशी ज्यावेळेस यावर चर्चा केली त्यावेळेस आमदारांच्या मनामध्ये मराठा आंदोलनाची भीती असल्याचं त्यांच्या कानावर टाकण्यात आलं. मात्र या बैठकीमध्ये संबोधित करताना Amit Shah यांनी मराठा आंदोलनाची तुम्ही काळजी करू नका, तो विषय माझ्यावर सोपवून टाका असं त्यांचं एक वक्तव्य बाहेर आलेलं आहे. याचा अर्थ Amit Shah यांनी जवळपास मराठा समाजाला एक प्रकारे थेट प्रकारे फाट्यावर मारण्याचं किंवा एक प्रकारे धमकावलंय का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. आपल्याला माहित असेल की गुजरातमध्ये सुद्धा हार्दिक पटेल यांनी अशाच प्रकारचं आंदोलन केलं होतं. मात्र Amit Shah यांनी स्वतःचा कौशल्य वापरून ते आंदोलन पूर्णपणे मोडीत काढलं होतं. पण त्या ठिकाणी हार्दिक पटेल यांच्या मनामध्ये राजकीय महत्वाकांक्षा होती. आपल्याला माहिती असेल की गेल्या महिनाभरापूर्वी Amit Shah जेव्हा आले होते त्यावेळेसच Amit Shah यांनी थेट jarange patil यांच्यावर अटॅक करण्यासाठी महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांना सांगितलं होतं. त्यानंतर ताबडतोब देवेंद्र फडणवीस यांनी माझ्या आदेशाची वाट बघू नका, तुम्ही मैदानामध्ये उतरा आणि थेट झोडून काढा, ठोकून काढा असं स्टेटमेंट केलं होतं. तेव्हापासून आपल्याला माहित असेल गेल्या एक महिनाभरापासून भाजपचे नेते हे jarange patil यांच्यावर अतिशय टोकदार टीका करायला सुरू झालेली आहे. असं असलं तरी Amit Shah यांनी मराठ्यांना फाट्यावर मारणं किंवा मराठ्यांना अशा प्रकारे एक प्रकारे धमकावणं हे भाजपसाठी खरंच फायदेशीर आहे की धोकादायक आहे? आणि नेमकं कोणाच्या जीवावर असं कुठले एक खेळी आहे की Amit Shah यांना असं वाटतंय की मराठ्यामुळं आपलं काहीही बिघडणार नाही? खरंच Amit Shah यांच्यामध्ये हा कॉन्फिडन्स आहे का? यामागे नेमकं कारण काय आहे?
पहिली गोष्ट म्हणजे Amit Shah यांना सुद्धा माहिती आहे की मराठवाड्यामध्ये jarange patil यांचा प्रभाव विधानसभेमध्ये मोठा राहणार आहे आणि Amit Shah यांना हे सुद्धा माहिती आहे की आपल्या आमदारामध्ये असलेली भीती ही सुद्धा खरीच आहे आणि आमदार हे मराठवाड्यातील आमदार jarange patil यांच्यामुळे पडू शकतात. परंतु ही भीती जर घालवायची असेल आणि निवडणुकीला सामोरं जायचं असेल तर निवडणुकीपूर्वी आमदारांच्या मनामधील भीती ही घालवावी लागेल आणि त्यामुळं एक प्रकारे उसणं अवसान हा जो शब्द आपल्यामध्ये आहे त्या प्रकारचा उसणं अवसान आणून त्यांनी आमदारामध्ये पराभवाची भीती असलेल्या आमदारामध्ये एक प्रकारे हवा भरण्याचं काम Amit Shah यांनी या दौऱ्यामध्ये केलं. असं स्टेटमेंट केल्यानंतर जे आमदार आहेत त्यांच्या मनामध्ये एक अशी भावना निर्माण होऊ शकते की आपल्याकडं नरेंद्र मोदीजी, Amit Shah यांच्यासारखे बडे बडे नेते आहेत आणि त्यांच्याकडं नक्कीच jarange patil यांचा इफेक्ट, यांचा प्रभाव खोडून काढण्याचा, संपवून टाकण्याचा नक्कीच काही ना काही मार्ग असणार आहे आणि त्यामुळं जे आमदार आता घाबरलेले आहेत ते मोठ्या जोमाने निवडणुकीच्या तयारीला लागतील. हा एक साधा सरळ त्यामागे उद्देश आहे. याचा अर्थ Amit Shah यांच्याकडे असं काहीतरी आहे किंवा अशी जादूची कांडी आहे की ते मराठवाड्यामध्ये येतील आणि फार त्यांच्यामुळं फार प्रभाव पडेल आणि भाजपचे दणादण आमदार निवडून येतील, असं अजिबात होणार नाही. पण गुजरातमध्ये ज्या प्रकारे हार्दिक पटेल यांचं आंदोलन त्यांनी मोडीत काढलं आणि सरते शेवटी त्या हार्दिक पटेलला भाजपमध्येच त्यांनी घेतलं आणि त्याला विधानसभेची उमेदवारी देऊन टाकली. पण jarange patil यांच्या बाबतीत असं होईल का? बिलकुल नाही. कारण हार्दिक पटेल आणि jarange patil यांच्यामध्ये एक महत्त्वाचा फरक आहे, ते म्हणजे राजकीय महत्वाकांक्षा. हार्दिक पटेल यांच्या मनामध्ये ती महत्वाकांक्षा होती, त्यांना आमदार खासदार व्हायचं होतं. मात्र jarange patil यांच्या मनामध्ये तसली फार काही भावना नाही आणि जर असती तर ते लोकसभेला उभे राहिले असते आणि अर्थात ते निवडून सुद्धा आले असते. पण आता निवडणुकीला सामोरं जायचं म्हटल्यानंतर घाबरट झालेल्या आणि घाबरलेल्या आमदारांना काहीतरी सांगून कामाला हे लावलं पाहिजे आणि त्यांचा एकच प्लॅन ठरलेला आहे. एकतर jarange patil यांनी उमेदवार उभे केले तर ठीक, नाही केले तर सरळ विधानसभा निवडणुकीचा प्रचार jarange patil सेपरेट नसून ते महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहे असं करून jarange patil यांना महाविकास आघाडीच्या सर्कलमध्ये ढकलून द्यायचं, जेणेकरून महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यापासून लांब असलेला मराठा समाज जो jarange patil यांच्या पाठीमागं आहे तो महाविकास आघाडीकडे जाणार नाही आणि jarange patil हे महाविकास आघाडीचेच आहे. हाच Amit Shah आणि भाजपचा विधानसभेच्या प्रचाराचा मुख्य अजेंडा असणार आहे. असं असलं तरी मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं अकाउंट उघडेल का अशी सुद्धा शंकाच आहे. मित्रांनो, तुम्हाला विश्लेषणाबद्दल काय वाटतं आणि खरंच मराठवाड्यामध्ये लोकसभेला ज्याप्रमाणे भुईसपाट भाजपा झाली, विधानसभेला याचं रिपिटेशन होईल का की मग भाजप पुन्हा उसळी घेईल? कमेंट नक्की करा. धन्यवाद.